इयत्ता पहिली बालभारती. कविता झुक झुक झुक. कवयित्री वी म कुलकर्णी. ऐकूया, गाऊया. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, गाडी आली गाडी आली झुक झुक झुक. शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक, इंजिनाचा धूर निघे भक भक भक. चाके पाहू तपासून ठक ठक ठक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. जायचे का दूर कोठे भूर भूर भूर, जायचे का दूर कोठे भूर भूर भूर. कोठेही जा नेऊ तेथे दूर दूर दूर, कोठेही जा नेऊ तेथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, तिकिटाचे पैसे काढा छन छन छन. गाडीची ही घंटा वाजे घन घन घन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, गाडीमध्ये बसा चला पट पट पट. सामानही ठेवा सारे चट चट चट, सामानही ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून शुक शुक शुक, नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक.